बिहारमध्ये बलात्काराचा प्रयत्न करणाऱ्या डॉक्टरचं नर्सनं गुप्तांग कापल्याची माहिती समोर येते आणि बिहारच्या समस्तीपूरमधील हा प्रकार आहे. डॉक्टरचा दोन मित्रांसह नर्सवर बलात्काराचा प्रयत्न होता आणि बचावासाठी नर्सनं ब्लेडनं हा वार केल्याचं कळतंय. डॉक्टरांचं गुप्तांग कापून टाकलंय. तीन नराधमांवर या संदर्भात गुन्हा दाखल झालाय आणि दारूच्या नशेत कृत्य केल्याची आरोपींनी कबुली सुद्धा दिली आहे. बातमी पाहतोय बिहारमधून. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी पंकज आपल्या सोबत आहेत. पंकज, बिहारमध्ये अशा प्रकारची घटना घडलेली आहे, काय नेमकं समोर येत आहे?
मधल्या समस्तीपूरमधली ही घटना आहे. इथे ती डॉक्टर महिला रात्री अकरा तारखेला रात्री आपलं काम आटपून निघत असताना तिकडचे सी सी टी व्ही बंद करण्यात आले, तिकडच्या खोलीचा दरवाजा लावून घेण्यात आला आणि तिच्यावरती बळजबरी करण्याचा, अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र ती डॉक्टर महिला जी होती ती प्रसंगावधान राखून तिनं त्या डॉक्टर जे ज्याच्यावर ज्यांनी तिच्यावरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला त्या डॉक्टरांच्या गुप्तांगावरती ब्लेडनी वार केले आणि तिच्यासोबत आणखीन दोन जण होते. या तिघांच्या समोरून तिने प तिकडनं ती पळून गेली आणि तिने स्वतःचा जीव आणि स्वतःला त्यांच्यापासून वाचवलं. निश्चितच एका पद्धतीनं तिच्यावरती हा प्रसंग ओढवला होता, मात्र तिने ज्या हिमतीनं, ज्या ताकदीनं आणि ज्या प्रसंगावधान राखून त्या लोकांना तिने उत्तर दिलं, त्यांच्यावरती वार करून तिने स्वतःची सुटका करून घेतली.
हो
यामुळे निश्चितच तिच्या धाडसाचं कौतुक होत आहे. पण हे प्रसंग वारंवार घडत आहेत. इनसाइड the door घडणाऱ्या या घटना आहेत आणि त्याचा प्रसंग वारंवार घडतोय.
पंकज, नक्कीच दिलेला धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.